रविवारी पहाटे पाचच्या सुमारास अभिनेता सलमानच्या घराबाहेर गोळीबार झाला. या प्रकरणासंदर्भात आता दोन आरोपींना अटक करण्यात आली असून या दोन्ही आरोपींना नऊ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सलमानच्या घराबाहेर रविवारी पहाटे पाचच्या सुमारास गोळीबार झाला. यानंतर पोलिसांनी तातडीने याचा तपास करत दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. गुजरातमधून दोघांनाही ताब्यात घेण्यात आलं असून आता या दोघांनाही पुढील नऊ दिवस कोठडी सुनावण्यात आली आहे. गोळीबाराआधी या दोघांनीही नऊ दिवस साधारण सात ते आठ ते नऊ दिवस रेकी केल्याची माहिती, पाहणी केल्याची माहिती समोर येते आणि त्यानंतरच ही संपूर्ण घटना घडलेली आहे.
फ्लाईटनी राजकोटनी इथे आणण्यात आलेला आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे दोन्ही जणांना आणि त्यांना कोर्टामध्ये, माननीय कोर्टामध्ये पेश करण्यात आला आणि माननीय कोर्टाने पच्चीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत त्यांची पी सी आर दिलेली आहे.
सलमान खानच्या वांद्रे येथील गॅलेक्सी या निवासस्थानाबाहेर गोळीबार करण्यात आला होता. दोघांना या संदर्भात अटक झालेली आहे.